Leather world genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची शंभर टक्के गॅरंटी. पत्ता अहमदनगर, बंगलो नंबर चार, B S N L office पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक शहाण्णव शून्य चार बत्तीस अठ्याहत्तर त्रेसष्ट. छत्रपती संभाजीनगर, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, छत्रपती संभाजीनगर. संपर्क क्रमांक ब्याण्णव चौऱ्याऐंशी चौदा पासष्ट चोपन्न.
परस्परातील या भागातील सर्वांगीण विकास करण्यासाठी सत्तासूत्र हाती हवीत असं प्रतिपादन खासदार अशोक चव्हाण यांनी यावेळी केलंय. यावेळी त्यांनी आरक्षणावर बोलत असताना आरक्षणासाठी आपण सतत पाठपुरावा केला असल्याची भूमिकाही स्पष्ट केली असून आरक्षण राजकारणाचा मुद्दा नसून समाजकारणाचा मुद्दा आहे, यासाठी आपण पुढे जाऊया आणि पाठपुरावा चालूच ठेवणार असल्याचा विश्वास त्यांनी यावेळी आपल्या मतदारांना दिला आहे. अशोक चव्हाणांनी सभेची सुरुवात जय श्रीराम जय श्रीरामनं केली. बारडकरचं प्रेम, बारडकर बारड माझं घर म्हणत मराठा आरक्षण मिळालं पाहिजे ही माझी भूमिका आहे. शिंदे सरकारनं दहा टक्के आरक्षण लागू केलं आणि ते टिकेल असा विश्वास दिलाय. कुणबी प्रमाणपत्र दिलेत, निवडणुकीनंतर कुणबींना ओबीसी प्रमाणपत्र देण्यात येतील तर आंदोलनातील गुन्हे मागे घेण्यात आले आहेत. याबाबत काही चुकीचं बोललो असेल तर मी राज्यसभेचा खासदारकीचा राजीनामा देईन असं स्पष्ट केलं. लोकसभेची निवडणूक नायगाव नगर परिषद निवडणूक नाही असा टोला यावेळी त्यांनी काँग्रेस उमेदवार वसंतराव चव्हाण यांना लगावलाय. आपल्या परिसरातील विकास करावायचा असेल तर सत्तेत असेल तरच होईल. आपल्या भागातील विकासासाठी सत्ता हवी आहे, त्यासाठी भाजप भाजप सोबत राहा असं आवाहन त्यांनी यावेळी केलं. तर चव्हाण चव्हाणामध्ये फरक आहे. मी दोनदा मुख्यमंत्री झालेला चव्हाण आहे, ते आता कुठे ग्रामपंचायत लढवतात असा वसंतरावांना टोला अशोकराव चव्हाणांनी बोलताना लगावलाय. सभेचे प्रास्ताविक उपसरपंच बाळासाहेब देशमुख यांनी गावातील विकास कामाचा आढावा देत विकासासाठी अको अशोक चव्हाणांची गरज असून त्यांचे हात बळकट करण्यासाठी चिखलीकर यांना मतदान करावं, तर शक्तिपीठ मार्ग हा बारड तीर्थक्षेत्र शीतला देवीचे असल्यानं बारड मार्गानं आणावा अशी मागणी त्यांनी यावेळी केली. सूत्रसंचालन प्रसाद प्रल्हाद जोंधळे यांनी केलं. आभार गोपाल देशमुख यांनी मानले. यावेळी अमरनाथ राजूरकर, नरेंद्र चव्हाण, श्रीजया चव्हाण, गोविंदराव नागोलीकर, रघुनाथ चव्हाण, सरपंच प्रभाकर आठवले, उपसरपंच बाळासाहेब देशमुख, बारडकर प्रवीण गायकवाड, दिगंबरराव टिप्परसे, निलेश देशमुख, श्रीराम कोरे, सुभाषराव देशमुख, आनंदराव गादिलवाड, राम गोंदेवाड, बालाजी पाटील, संतोष कपाटे, प्रभाकर भीमेवार, गजानन कत्रे आदींची यावेळी प्रमुख उपस्थिती होती.
आणि आपल्या बारड सर्कलच्या सर्व मतदार बहात्तर मतदारावर आलेली आहे. माझ्या माता भगिनीला विनंती आहे, काल कसे खोटं बोलून तुम्हाला आणलं, तसं उद्या मतदानाच्या दिवशी तुम्हाला खोटं बोलतील, माझं नाव सांगतील, कारण आजपर्यंत आपण पंजालाच मतदान केलेले आहे, बरोबर आहे का? आता आपली निशाणी काय? हा, म्हणून माझ्या सर्व माता भगिनींना, तरुण मित्रांना आपल्याला आपल्या साहेबाचे हात बळकट करण्यासाठी, आपल्या भागाचा विकास करण्यासाठी, माता भगिनीचं संरक्षण करण्यासाठी, गोरगरिबाच्या हाताला काम देण्यासाठी, तरुणांच्या हाताला काम देण्यासाठी उद्याच्या सव्वीस तारखेला आपल्याला दुसरं काही बघायचं नाही, फक्त अशोकराव साहेबांकडे बघायचं मित्रांनो, फक्त अशोकराव साहेबांकडे. ज्या जिल्ह्यामध्ये साहेबाला जे त्रास द्यायचं षडयंत्र रचत आहे, त्या षडयंत्राला आपल्याला उद्याच्या सव्वीस तारखेला मतदानातून दाखवून द्यायचंय. ते बारा सर्कल आपलं काम ते पूर्ण करत. पण साहेब मेहरबानी एवढीच करा, हे पुन्हा इलेक्शन झालं ना आमच्या बाजूला आणून बसू नका. तर असंच बसिल्या बसिल्यामध्ये दीड दोन वर्ष मी संतोष कपाडे सोबत गेलो होतो. कुठे संतोष कपाडे गेलो काय? कारण काम करणाऱ्या माणसाला त्रास होत असते. रस्त्यावरले कार्यकर्ते आम्ही, कारण का तळागाळातल्या गाव गोरगरिबांचे प्रश्न आम्हाला माहीत आहेत. म्हणून आपल्याला विनंती करतो, जे आज लबाड लांडगे तुमच्या विरोधात जे प्रचार अप्रचार करतायत, मेहरबानी करा, यायला तर जनता तर धडा शिकवणारच आहे.
आपल्या सर्वांचा आशीर्वाद नेहमी मला, माझ्या कुटुंबियांना, माझ्या वडिलांना आजपर्यंत मिळत राहिलेला आहे. या बारडची एक ऐतिहासिक अशी पार्श्वभूमी आहे. कैलासवासी बाळासाहेब आपले पिताश्री शंकररावजी बारडकर, त्याचबरोबर कैलासवासी माजी आमदार बापू बारडकर, आपले आजोबा, त्याचबरोबर या भागातल्या सर्व लोकांचा अमाप प्रेम. आणि त्यामुळे मी बारडला आल्यानंतर माझं घरी आलेलो आहे असं मला नेहमी वाटतं, मला काही वेगळं वाटत नाही.
निवडणुकीला काय मतं मागण्यासाठी वेगळं यावं असा विषय नाही, पण ज्या वेळेस कोणीतरी येतं आणि आमच्या भावना दुखवतं, त्या जनतेसमोर जाऊन स्पष्टीकरण द्यावं लागतं खरं काय ते. पहिला विषय जो महत्वाचा, मी जास्त वेळ यासाठी घेणार नाही, मला पुढची सभा जी आहे ती अर्धापूरला आहे, त्यामुळे एक पंधरा वीस मिनिटांमध्ये या ठिकाणी मी माझे विचार मांडणार आहे. मराठा आरक्षण मिळालं पाहिजे ही अशोक चव्हाणांची भूमिका पहिल्यापासून आहे. विरोधी पक्षात असताना होती, सत्तेमध्ये असताना राहिली, आज सुद्धा खासदार या नात्याने माझी भूमिका आहे हे मला जाहीरपणे या ठिकाणी सांगितलं पाहिजे. आजची स्थिती काय हेही समजून घ्या. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी दहा टक्के आरक्षण लागू केलेलं आहे. सुप्रीम कोर्टाच्या निर्णयानंतर, सुप्रीम कोर्टाने हा रद्दबादल निर्णय केल्यानंतर न्यायमूर्ती शुक्रे यांच्या अध्यक्षतेखाली मागास आयोग नेमला गेला. त्या मागास आयोगाने संपूर्ण MAHARASHTRA ची माहिती घेतली की मराठा समाज कसा मागासलेला आहे, घरची गरिबी कशी आहे, जमीन किती राहिलेली आहे, शिक्षणाच्या अडचणी काय आहेत, आत्महत्या किती झालेल्या आहेत, सगळी माहिती जस्टिस शुक्रे यांनी काढली.
प्रतिनिधी Amol Tekle, N T V news Marathi, Mudkhed, जिल्हा नांदेड.